पाणी टंचाईची ज्या ठिकाणी समस्या असेल त्या ठिकाणी ती तात्काळ सोडवली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. ते संभाजीनगरमध्ये बोलत होते. पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिल्याचंही त्यांनी म्हटलंय. पाण्याच्या प्रश्नावरून संजय राऊतांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. पाणी प्रश्नावर सरकार गंभीर नाही, टँकर माफिया भाजपला अर्थ पुरवठा करतात असा आरोप राऊतांनी केला आहे. तर कोण संजय राऊत असं म्हणत फडणवीसांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तर पाण्याचे दुर्भिक्ष असल्याने महिलांना दोन ते तीन किलोमीटर अंतरावर जाऊन पाणी आणावं लागतंय. जलजीवन मिशन सारख्या योजना सुरू केल्या, मात्र या योजना केवळ कागदावरच मर्यादित राहिल्या. कोरेगावच्या पारधी महिला जीव धोक्यामध्ये घालून भर उन्हामध्ये हंडाभर पाण्यासाठी पायपीट करतात. खोल विहिरीमध्ये जीव धोक्यात घालून त्या पाणी भरतायत. या संघर्षातून मिळणारं पाणीही दूषित असतं, त्यामुळे आजाराचा विळखाही कायम आहे आणि त्यामुळे या कारेगावच्या पारधी समाजाची पाणी समस्या प्रशासन आणि सरकार सोडवणार की नाही असा प्रश्न आता ग्रामस्थ विचारतात. शहाद्यामध्ये पालिकेच्या वतीने तीन दिवसाआड होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांना मोठी गैरसोय होते. या परिसरामध्ये पालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावरून पुरवठा करण्यात आलाय, मात्र पाणी पिवळसर रंगाचं असल्याने नागरिकांनी शुद्ध पाणी पुरवठा करण्याची मागणी पालिकेकडे केली आहे.